श पाटीलचे वडील माझा मुलगा येत्या दहावीमध्ये सेंट कोलंबस मध्ये दिल्लीच्या गोल मार्केटला शिकत होता अठरा तारखेला त्याने आत्महत्या केली या आत्महत्या करण्यामागे त्याला त्याच्या शाळेच्या टीचर्सनी प्रवृत्त केलं उकसवलं गेलं वारंवार त्याच्या शाळेमध्ये अपमान केला गेला सर्वांच्या समोर अपमान केला आणि अठरा तारखेला तर ता ता एकदम हदच झाली जेव्हा तो शाळेमध्ये कधी प्रॅक्टिस करताना पडला तेव्हा टीचर बोलले की तू हे ड्रामा करताय ओव्हर ॲक्टिंग करताय तेव्हा तो, तो रडू लागला तेव्हा ते टीचर बोलले रडे रोएगा या कुठे करेग तो कुठे नाही फरक पडता मी सर्वांच्या समोर केल्यामुळं परत तीन दिवसापूर्वीच युक्ता मॅडम युक्ता महाजनी युक्ती महाजन यांनी त्याला टी सी देईन टी सी देईन असं धमकवलं होतं आणि तुझ्या पॅरेंट्स बोलून तुला शाळेतून काढून टाकलं होतं पण ऍक्च्युली सीबीएसई बोर्डाची जे वीस मार्क्स शाळेतर्फे मिळतात तेव्हा आम्ही शाळेच्या कोणत्याही प्रकारची हरकत घेते नाही किंवा वाद घ्या करण्याचा प्रयत्न केला नाही पण जेव्हा अठरा तारखेला त्यानं आत्महत्या केली तेव्हा रात्री आमचं त्या शाळेतल्या त्याच्या दोन मित्रांशी बोलणं झालं तेव्हा त्यांनी ते सांगितलं की याला बऱ्याच दिवसापासून टीचर त्रास देत आहेत मग काल आम्ही त्याच्यावर एफ आय रजिस्टर केलेली आहे युक्ती महाजन प्रिन्सिपल अपराजिता पाल मनू कालराणी ज्युली वर्गीस यांच्यावर पण आतापर्यंत त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नाही अगदी विद्यार्थ्यांचं स्टेटमेंट सुद्धा घेतलं गेलेलं नाही म्हणजे या घटनेला जवळजवळ दोन दिवस उलटून गेले तरी अद्याप म्हणजे काय ते सांगतात आमचा तपास चालू आहे पण विद्यार्थ्यांचे स्टेटमेंट घेतले गेलेले नाही शाळेला गेलेत की नाही ते अजून माहिती नाही महाराष्ट्राचे खासदार निलेश व्यंकेसाहेब यांनी आता एक पत्र पण दिलेलं आहे की या गोष्टीचा सखोल चौकशी व्हावी म्हणून आणि जे पार्थन शौर्य पाटील लिहिलेले त्याच्यामध्ये अतिशय दाखवलेलं आहे की माझे जे क्षेत्राचे भाग आहेत ते गरजू व्यक्तींना दान करा साथी मी माझ्या परिवारासाठी मी करू शकलो यासाठी मला आई वडील आणि भाऊ आमची माफी मागितलेली आहे त्याने त्याच्यानंतर माझ्यासमोर पर्याय झाला नव्हता म्हणून मी या शिक्षकांना कंटाळून मी हे आत्महत्या केलेली आहे आणि माझी शेवटची इच्छा आहे की या शिक्षकांच्यावर योग्य कारवाई व्हावी जेणेकरून असं परत घडू नये म्हणजे त्याच्या इच्छेनुसार असं बऱ्याच ठिकाणी घडत असेल तर ते घडू नये आणि आज शाळेच्या बाहेर पूर्ण एक मोर्चा काढला होता यासाठी की जस्टिस फॉर शौर्य म्हणून आणि आता शाळा सुटल्यानंतर शाळेची मुलं सुद्धा या मोर्चामध्ये सामील झालेली आहेत मी आपल्या माध्यमामार्फत परत सर्वांना विनंती करतो महाराष्ट्र शासनाला विनंती करतो केंद्र सरकारला विनंती करतो कि असा जर मुलांच्यावर अन्याय होत असेल तर त्या शाळेवर आणि त्या शिक्षकांवर कारवाई जरूर करावी जेणेकरून मुलांना तुम्ही आम्ही पाठवतो ते शिकण्यासाठी पाठवतो संस्कार करण्यासाठी पाठवतो कुठल्याही व्यक्ती वा, आई वडिलांना असं वाटत नव्हतं की माझ्या मुलाला खूप मार्क्स पडावे त्यांनी सुसाईड केली तरी चालेल पण मार्क्स पडावे असा कुठलाही पॅरेंट्स नसतो तुम्हाला खवळण्याचे जरूर अधिकार आहेत इतके अधिकार नाहीत की टोकाच भूमिका घेईल किंवा इतकं त्याचा इतका अपमान करावा की त्यांना आत्महत्येपर्यंत प्रवृत्त व्हावं हे असं होऊ नये यासाठी आम्ही एक न्याय मागतोय आणि परत एकदा मी आपल्या माध्यमातर्फे सर्व देशभरातील लोकांना विनंती करतो की या चळवळीमध्ये सामील व्हा आणि प्रत्येक शाळेमध्ये असं जर घडत असेल तर त्याचा विरोध करायचं प्रकार झालेली छोट्या मोठ्या गोष्टींची तक्रार करत होते की हा मागे बोलतोय कमेंट पास करतोय जोक्स करतोय किंवा नक्कल करतोय आणि नटखटपणा करतोय तर मी तेव्हाच त्यांना म्हटलं की मॅडम मुलगा आहे तो हा नटखटपणा करणारच आणि त्यासाठी आम्ही त्यांना पाठवतो मी सुधारवण्यासाठी ता त्यांना शाळेत पाठवतो आणि आम्ही शाळेत आमच्याजवळ मुलगा किती असतो सकाळी तो, तो सात वाजता दोन लागतो आई वडील नोकरी पेशा असतील तर संध्याकाळी सात आठ वाजता येतात दोन तीन तास आमची त्यांच्याजवळ असतो दिवसभर तुमच्याजवळ असतो ते तुम्हीच त्यांना घडवायचं असतं आणि शिक्षकाचं कामच असतं की मुलांना घडवून काही तक्रारी होती आहे ना म्हणून तर मुलं त्या प्रोटेस्ट मध्ये सहभागी झालेली आहेत आणि मुलांच्या पण तक्रारी आहेत दोन तीन मुलांनी ठरवलं होतं की या पोलीस स्टेशन मध्येच कंप्लेंट करायची याच्या या मॅडमच्या बद्दल तीन चार मॅडम पण तोपर्यंत याने आज एकदम जो घटना घडली त्या दिवशी एकटी समोर आणि प्रिन्सिपल असताना प्रिन्सिपल काही बोलणे का मग त्याचं मन तुटला म्हणजे हा घटना घडली गेली ढवळेश्वर गावचा सुपुत्र दिल्ली येथे शिक्षण घेत असताना शाळेमध्ये डांशा स्पर्धेमध्ये अ त्याचं काहीतरी चुकलं असं चित्र समजल्यानंतर त्या शिक्षकाने त्याची प्रार्थना केली त्याची चष्टा केली हा राग द्वेष मनात धरून शौर्य प्रदीप पाटील याने मंगळवारी मेट्रो स्टेशन दिल्ली येथे आत्महत्या केली पण या आत्महत्येला जबापर त्या शिक्षकांना दिल्ली पोलिसांनी त्याच्यावर कठोर कारवाई के केली पाहिजे हीच आम्ही या ढवळीश्वर खानापूर तालुक्यातील ही आम्ही भावना व्यक्त करत आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे कारण ज्या शाळा मोठ्या असतात त्यांचं नाव मोठं आणि लक्षण खोटं असतं त्यामुळे ग्रामीण भागात असतील किंवा शहरातील असतील त्या विद्यार्थ्यांना यातून बोध मिळेल की अशा शिक्षकांच्या खरंच कारवाई झाली पाहिजे यातून शौर्यासारखा दुसऱ्या विद्यार्थी ही बळी पडू नये हीच आम्ही या निमित्तानं भावना व्यक्त करत आहे आणि आज खर तर एक दुर्दैवी घटना महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आपल्या देशाची राजधानी दिल्ली या ठिकाणी घडलेली आहे आज महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील आमच्या कुटुंबातील शौर्य पाटील नावाचा जो आमचा घरातील मेंबर होता अवघ्या सोळा वर्षाचा शिक्षकांच्या जाचाला कंटाळून देणं त्या आज एवढं मोठं टोकाचं पाऊल उचललं खरं तर त्याची सुसाईड नोट जर वाचली आपण तर तो, तो किती समजतदार आहे आणि किती निर्मळ मनाचा मुलगा आहे हे आपल्याला लगेच समजून येईल माझ्या मृत्यूनंतर माझे सर्व अवैधान करावेत एवढी समज त्या मुलाला होती त्याला किती तीव्र त्याला त्रास झाला असेल शिक्षकांकडून ह्याचे आपण अंदाज लावू शकतो आणि अशा महाराष्ट्रातील कुटुंबावर किंवा महाराष्ट्रीयन मुलावर दिल्लीसारख्या ठिकाणी अशी वेळ येते खरंतर आज ही आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी दुर्दैवी घटना ही आपल्या आमच्या सांगली जिल्ह्यासाठी आमच्या खानापूर तालुक्यासाठी येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजेत कारण आज त्याचा पूर्ण तपास घेतला पाहिजे की हा खरखर महाराज परराज्यातला मुलगा म्हणून त्रास झाला का आणखीन कुठल्या कारणामुळे त्रास झाला हे खरखर सर्व म्हणजे त्याचा तपास केला पाहिजे आणि खरं ज्या शौर्य पाटील जो आमचा पुतण्या होता त्याने जी आत्महत्या केली खरं तर त्या शौर्य नावानं एक संस्था तिथं स्थापन केलेली आहे त्याचे ट्रस्ट स्थापन केले शौर्य शौर्य ट्रस्ट स्मारक आणि त्याचे वडील आमचे बंधू प्रदीप काका पाटील यांनी खर तर पानिपत या ठिकाणी शौर्य समिती स्थापन करून जो आपला पाणीपतच्या लढाईमध्ये जे ज्या ज्या मराठी सैनिकांनी बलिदान केले दिलेलं आहे त्यासाठी अतिशय भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी ते भरवत असतात म्हणजे ज्या शौर्य समितीच्या नावानं शौर्य पाटीलच्या नावानं शौर्य समिती नावान, स्थापन झाली आणि एवढं मोठं कार्य तिथे हरियाणा दिल्लीमध्ये होत असताना सुद्धा अशा मुलावर जर शी जर वेळ येत असेल तर खरखर ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवी बाब आहे येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये दिल्लीत घडलेल्या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये उघड हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव